आपली मुलं मोबाईलमुळे तर मागे पडत नाहीत ना? नमस्कार, मी Swapnil Chintamani, director, Chintamani coaching classes Pusad. आम्ही वर्ग पाचवी ते बारावी, ज्यामध्ये नीट, जे डबल ई व सी ई टी विषयांचे क्लासेस चालवतो. अनेक पालकांशी जेव्हा विद्यार्थ्यांच्या सवयीबद्दल चर्चा होते तेव्हा मोबाईल हा पालकांचा चिंतेचा विषय असतो आणि त्यामुळेच तर मुले मागं पडत नाही आहेत ना, अशी त्यांच्या मनामध्ये भीती असते. आजचा विद्यार्थी मोबाईलशिवाय राहूच शकत नाही. माहिती मिळवण्यासाठी, ऑनलाईन क्लाससाठी मोबाईल उपयोगी आहे, पण याच मोबाईलच्या व्यसनामुळे अनेक विद्यार्थी अभ्यासामध्ये मागे पडत आहे असे एका सर्वेतून लक्षात आले आहे. मोबाईलचा चुकीचा वापर, अभ्यासाऐवजी गेम्स, रील्स, सोशल मीडियाचा वापर करून वेळ घालवणे. फक्त पाच मिनिटे हातात घेतो असे सांगून तासनतास त्यांच्या हातातून मोबाईल जातच नाही. नोटिफिकेशनमुळे सुद्धा वेळोवेळी लक्ष विचलित होते. आता याचा परिणाम काय होतो? अभ्यासाचा वेळ कमी होतो. आधी अभ्यास करत असणारा जो विद्यार्थी आहे त्याच्या तासांमध्ये कमी होते. लक्ष विचलित होऊन स्मरणशक्तीवर सुद्धा याचा परिणाम होतो. सतत मोबाईलमुळे झोप कमी होते आणि दुसऱ्या दिवशी अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. परीक्षेत कमी गुण येतात आणि आत्मवि आत्मविश्वाससुद्धा ढासळतो. आता याच्यावर उपाय काय? उपाय हा की अभ्यास करताना मोबाईल बंद ठेवणे किंवा दुसऱ्या खोलीमध्ये ठेवणे. मोबाईल वापरण्यासाठी एक ठराविक वेळ ठरवणे, तेवढाच वेळ मोबाईल वापरणे. अभ्यास आणि छंद यासाठी वेगवेगळा वेळ देणे. पालकांनी मुलांशी संवाद साधून योग्य मार्गदर्शन जर केलं तर हा प्रॉब्लेम कमी होऊ शकतो. तसेच मोबाईल हे साधन आहे, जीवनाचा उद्देश नाही. योग्य वापर केला तर तो मित्र आहे, पण चुकीच्या वापरामुळे अभ्यासात अडथळा बनतो. मोबाईल वापरा, पण अभ्यासाला प्राधान्य द्या. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ आपल्याला लगेच उपलब्ध होतील. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.